हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये खूप स्वागत आहे. सो तुम्हाला म्हटलं चला आज व्हिडिओ करूया, तुम्हाला दाखवूया. बघा, एवढ्या साऱ्या काजू आपण आता आणलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये 4 नंबर प्लस 8 नंबर सगळ्या मिक्स आहेत, 7 नंबर पण मिक्स आहेत, बघू शकता तुम्ही. आणि काय झालं, पिशव्या आम्ही नेल्या होत्या, पण पिशव्यामध्ये काय जागा राहिली नाही, त्याच्यामुळे ना जे डोक्यावरती नेलेलं होतं पदर, त्याच्यातून मग भरून आणलेले, बघू शकता तुम्ही. बघा, सो ह्याची ना आता जी डेट आहेत ते आपल्याला काढायची आहेत. प्लस हे बघा, मस्त ना. सो एवढ्या काजू काढलेल्या आहेत ह्या ना, 10, 20, 25 किलो तरी आरामात असतील. सो बघू शकता तुम्ही. आणि आता ही डेटकणं काढायची आहेत. आणि आता कसं सीझन आहे आपला, त्याच्यामुळे पण सगळ्या काजू काढलेल्या आहेत. ह्या आपल्या दुसऱ्या काजूतल्या काजू आहेत. तर तुम्ही काल बघितलं असाल ना, तर काल आपल्या वेगळ्या ह्याच्यातल्या होत्या काजू, वेगळ्या बागेतल्या होत्या, ह्या वेगळ्या बागेतल्या आहेत. ही बाग खूप जुनी आहे, तुम्हाला पण दाखवली असेल मी आधी पण व्हिडिओजमध्ये, जिथे आपल्या कोकमी वगैरे लावलेल्या आहेत ना, तिथल्या ह्या आहेत. आणि आत्ता आम्ही जस्ट आलो आहे, म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओ पण करूया आणि तुम्हाला दाखवूया पण. सो बघू शकता तुम्ही किती साऱ्या काजू आहेत बघा. ह्याच्यामध्ये लाल बोंड पण मिक्स आहेत. परत ही लाल बोंड दिसत आहेत ना, ही 4 नंबर काजूची बी आहे. सुकून खूप छोटी होते, पण ठीक आहे, बऱ्यापैकी आहे. मिक्स होऊन आपण देतो ती 7 नंबर आणि 4 नंबरच्या बिया. ह्या बघा, 7 नंबरच्या बिया मोठ्या. ह्याच्यामुळे तुम्हाला थोड्या छोट्या वाटतील, पण ह्या चांगल्या मोठ्या आहेत. आणि आता मेन म्हणजे काय असतं माहिती आहे का, बी जेव्हा आम्ही घरी आणतो ना, तेव्हा छोट्या साईडला करतो, मोठ्या साईडला करतो, त्याच्यामुळे कसं मिक्स करून मग देतो. तर घरी आणल्या आणल्या आपल्याला हे काढावे लागतात, कारण की ह्यांना खूप हीट असते. हीट असल्यामुळे ना शेदिवतात. अशाच तुम्ही पिशव्यांमध्ये, असे पिशव्यांमध्ये ना ठेवू नाही शकत बांधून, मग असे सोडून त्यांना हवा जरा लागायला पाहिजे, नाहीतर मग त्यांना शेदिवतात. आणि जी ही साली असतात ना, ह्यावरच्या साली, त्या अशा काळ्या पडतात, त्याच्यामुळे त्यांना आल्या आल्या सोडून ठेवायचे असतात. आता बघा, मी ते गोंते अंतरलेत आणि काजू अशाच ह्याच्यावर अंथरून दिल्यात गोंत्यांवरती. सो बघू शकता. आणि ह्या ज्या इकडे आहेत ना, त्या आपल्या आधीच्या आहेत. म्हणजे हा जो आपला जो रूम आहे ना, तो स्पेशल ह्या रूम म्हणण्यापेक्षा आमची गॅलरी आहे. सो ही गॅलरी स्पेशल ह्यांच्यासाठीच आहे, काजूंसाठी, काजूच्या सीझनमध्ये. सो बघू शकता तुम्ही, तिकडे सूप वगैरे दिसेल, तिकडे परघंबेल दिसेल. प्लस ह्या काजू आहेत, ह्या आम्ही काल गेलो त्यावाल्या काजू आहेत, जिथे आपण काल बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ, ज्यातून आपण सुक्या बिया वगैरे काढल्या, त्यातून कसं ओढताना ज्या पडतात बिया ना, त्या सगळ्या आहेत तिथे. आणि ह्या आता आपण संध्याकाळच्या काढून आणलेल्या काजू आहेत, बघू शकता तुम्ही, किती मस्त आहे ना.
हे बघा. आणि हातालासुद्धा खूप सारे चीक वगैरे लागतो, पण त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे एक आहे, तुम्ही सांगितलं आहे एरंडेल तेल. अजिबात हाताला साल वगैरे अजिबात पकडत नाही. तुम्ही लावायचं थोडं असं घट्ट असतं ते मधीसारखं, पण एक नंबर असतं. त्याच्यामुळे अजिबात साल वगैरे पकडत नाही. आणि आम्ही जे ओले काजू गर काढतो, मी आधी पण सांगितलं, आधीचे जे व्हिडिओज ना आपले, त्याच्यामध्ये ओले गर काढताना पण दाखवलं आहे. एरंडेल तेल इझिली आपल्या ह्याच्यामध्ये मेडिकल वगैरेमध्ये मिळते. सो तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. सो एकदम हे बघा क्लिअर आहेत, अजिबात काय हे नाही होत त्याच्याने, म्हणजे सालं अजिबात धरत नाहीत. सो सगळ्यात आधी ना आपण हे काढून घेणार आहोत बिया आणि बोंड साईडला. सो बोंड आहेत ते आपण याच्यावर काढणार आहोत. सो उद्या आहे आपल्याकडे पालखी आणि त्यासाठी आपल्या कसं शेजारचे वगैरे मग मागतात आपल्याकडे काजू, त्याच्यामुळे आपण आज बऱ्यापैकी सगळीकडे जाऊन आणलेले आहेत. सो काल आपण दुसरीकडे होतो दुसऱ्या काजूंमध्ये, आज दुसरीकडे आहोत, आज दुसरीकडे गेलो होतो. सो तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल ढोलांचा. सो आपण आता काढून घेणार आहे. बघा सगळ्या बिया बघा एकदम टप्पोर आहेत आणि एकदम प्रॉपर तयार आहेत, जाडसर एकदम अशा. आणि ही जी बोंड आहेत ना खूप मोठे होतात. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि बघू शकता हा नजारा फक्त कोकणातच बघायला मिळतो. सो खूप भारी वाटतं. आणि आता इन इन 2 महिने अजून आहेत आपल्या काजू, त्याच्यामुळे मस्तपैकी आपल्याकडे बराच काजू आहेत आणि खूप भारी वाटतं बघायला, बघू शकता तुम्ही. आणि अशा काजू तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाहीत. अजून गावठी ते आपल्या बाकी आहेत. आपल्या खूप आपल्या ज्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण काजूच लावलेले आहेत, म्हणजे आधीच्या पण आजोबांनी वगैरे काजू लावून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या पण आहेत गावठी काजू. सो गावठी काजूसुद्धा खूप अशा जाडसर असतात, त्याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे, खूप सारे प्रकार असतात. ह्या सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत, 4 नंबर 7 नंबर. सो ह्या पण आपण सगळ्या आपल्या ज्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये लावलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा. सो आता मला काम काय आहे, ह्यांचे जे डेटा आहेत त्या काढायचे आहेत. डेटा काढले का नाहीत, कारण की आपण जो फडका नेला होता नाही तर त्याला पूर्ण चीक लागलं असतं. जर काढले असते ना वरची डेटा तर फळं 2 पिशव्या भरल्या प्लस ह्याच्यातून आणलेलं, त्यामुळे हे आपण तसेच आणलेलं आहे. तर ह्यांचे आपल्याला काढायचे आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मोठ्या साईडला करायच्या आहेत, छोट्या साईडला करायच्या आहेत. सो ते पण एक काम आहे. सो म्हटलं तुम्हाला दाखवाव्या. हे बघा किती साऱ्या बिया आहेत. सो माझ्या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की तुम्ही कुरिअर वगैरे कराल का बिया. सो सांगण्याचं एकच कारण आहे की आम्ही ना बाहेर कुठेच माल सप्लाय करत नाही, इथल्या इथे आम्ही मार्केटमध्ये वगैरे देतो. सो मुंबई वगैरे ठिकाणी आम्ही अजिबात माल वगैरे देत नाही, इथल्या इथे जातो. कारण की इथे कसं पटकन होलसेलमध्ये पण जातो कधी कधी माल, कधी जसं तुम्ही द्याल तसं, म्हणजे सो मग त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठेच देत नाही. इथे जवळ आमच्या मार्केट आहे, त्याच्यामुळे आम्ही मार्केटमध्ये डायरेक्ट देऊन टाकतो. सो आम्ही बाहेर देत नाही. सो खूप सारे कमेंट्स येतात म्हणून मी सांगते. सो कशा किलो वगैरे मी भाव सांगू शकते तुम्हाला, तोच भाव तुम्हाला बाकीकडे पण मिळेल. थोडं एक दोन पैसे जास्ती असतील. सो एक दोन म्हणण्यापेक्षा थोडे 10-15 रुपये जास्ती असतील, बस एवढाच काय फरक असेल, बाकी सेम. सो चला आता आपण इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. आणि परत जाता जाता फक्त एकच सांगते की आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा. अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. सो हे बघा, चला आता इथे थांबते. Bye bye.